कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमध्ये घडली हादरवणारी घटना. वाळू काढण्यासाठी येण्यास नकार दिल्याने तरुणावरती रॉडने हल्ला, त्या 4 जणांवरती गुन्हा दाखल. भारत पाकिस्तान क्रिकेटला सेनेचा विरोध, सिंदूर लावून महिला कार्यकर्त्यांकडून निषेध, देशभक्तीचा व्यवसाय करत असल्याचा सरकारवरती आरोप. रेवदंडा किनारी पुन्हा थरार, अतिउत्साही पर्यटकाची गाडी वाळूत रुतली, चालकावरती गुन्हा दाखल, पर्यटकाला मोजावी लागली मोठी किंमत. आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी नवी मुंबईत पुन्हा उसळले जन आंदोलन, 2000 गाड्यांची रॅली. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील मिरले येथे एका तरुणावरती जातीवाचक शिवीगाळ करत गंभीर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नदीतून वाळू काढण्याच्या कामावरती न आल्याच्या रागातून हा हल्ला करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद झाले आहे, ज्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. अमीर रवींद्र निकम वय वर्ष 26, राहणार खोपी, हा मंडप डेकोरेशनचे काम करतो. मे महिन्यात केतन प्रमोद साळवी याने त्याला रात्री वाळू काढण्यासाठी बोलावले होते, मात्र अमीरने कामावर येण्यास नकार दिला. याच रागातून 11 सप्टेंबर रोजी रात्री अमीर आपल्या सहकाऱ्यांसोबत मंडपाच्या कामावरती जात असताना मिरले बौद्धवाडी येथे प्रणित प्रमोद साळवी, केतन प्रमोद साळवी, नंदेश साळवी आणि नरेश साळवी या चौघांनी त्याला अडवले. यावेळी प्रणित साळवी याने तू कातकरी आहेस, तुला घरात येऊन मारू अशी जातीवाचक शिवीगाळ करत अमीरला धक्के देऊन पाडले. त्यानंतर लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यावरती वार केला. इतर आरोपींनीही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अमीरला तात्काळ कळंबणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी खेड पोलिसांनी चारही आरोपींविरोधात भारतीय न्याय संहिता आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. रायगडच्या रेवदंडा समुद्र किनाऱ्यावरती पुन्हा एकदा पर्यटकाच्या निष्काळजीपणामुळे खळबळ उडाली आहे. भरतीच्या वेळी आपली चारचाकी गाडी वाळूत नेण्याच्या नादात ती चक्क समुद्रात रुतून बसली. या घटनेमुळे केवळ वाहन चालकाच्या जीवालाच धोका निर्माण झाला नाही, तर समुद्रकिनारी पायी फिरणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवरती आला आहे. घटनेची माहिती मिळताच रेवदंडा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या आणि जेसीबीच्या मदतीने अडकलेली गाडी सुखरूप बाहेर काढण्यात आली. पोलिसांनी या बेफिकिरी कृत्यासाठी वाहन चालक यश राजेंद्र मेहता याच्यावरती भारतीय न्याय संहिता आणि मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सध्या रेवदंडा पोलीस करत आहेत. रेवदंडा समुद्र किनारी अशा घटना वारंवार घडत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. किनाऱ्यावरती धोक्याची सूचना देणारे फलक नाहीत, तसेच पोलिसांची गस्तही अपुरी असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. आज गाडी रुतली, उद्या जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी प्रशासनाला विचारला आहे. प्रशासनाने या वाढत्या समस्यावरती तातडीने लक्ष घालून उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक गंभीर बातमी समोर येत आहे. जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच जगातील 100 सर्वात आक्रमक प्रजातींपैकी एक असलेला आफ्रिकन स्नेल आढळलेला आहे. कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावात या धोकादायक गोगलगायीची पहिली नोंद झाली आहे. आफ्रिकन स्नेल हा साधारणपणे 10 ते 15 सेंटीमीटर पर्यंत वाढणारा जगातील सर्वात मोठ्या भूचर गोगलगायींपैकी एक आहे. याची वाढ अत्यंत वेगाने होते. ही गोगलगाय पिकांसह अनेक प्रकारच्या वनस्पतींचा मोठ्या प्रमाणावरती नाश करते, ज्यामुळे शेती आणि पर्यावरणाला मोठा धोका आहे. महाराष्ट्रातील सांगली, नागपूर, चंद्रपूर, पुणे, औरंगाबाद आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही यापूर्वी या प्रजातीची उपस्थिती नोंदवली गेली होती. स्थानिक जैवविविधतेवरही या आक्रमक प्रजातीचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या गोगलगायीचा प्रसार रोखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी आपल्या परिसरामध्ये अशी गोगलगाय आढळल्यास तात्काळ कृषी विभाग किंवा वन विभागाला कळवावे. याला रिकाम्या हातांनी स्पर्श करणे टाळावे असे आवाहन तज्ज्ञांनी केले आहे. या धोक्यावर वेळीच नियंत्रण मिळवण्यासाठी सामूहिक प्रयत्न गरजेचे आहेत. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे एकता नगरमध्ये सुरू असलेल्या पावडर पॅकिंग व्यवसायाबाबत एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. अमीर मंजिल इमारतीत चालणारा हा व्यवसाय पूर्णपणे सुरक्षित असून तो कोणताही हानिकारक व्यवसाय नसल्याचे स्पष्ट झाले आहे. व्यवसायाचे मालक मनोज शहा यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार इथे पॅक केलेली जाणारी पावडर ही बोरिक पावडर असून ती कॅरम बोर्ड खेळण्यासाठी वापरली जाते.
बोलतो. आमच्याकडे कॅरम बोर्डची पावडर आहेत. हे पावडर में काही केमिकल नाही आहे, काही जंतुनाशक पदार्थ नाही आहे. हे कॅरम खेळायचे पावडर आहे, दुसरा हानिकारक पदार्थ हे नाही. हे मी मार्केटमध्ये विकतो आहे पॅकिंग करून. ह्याला काही खराब वस्तू नाही.
स्टार्ट.
हरिओम ट्रेडर्सची नावाने आमच्याकडे ते हे उद्योग आधार आहेत आणि नगरपंचायतचे आपल्याकडे हे परमिशन आहे.
देशात सध्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी या सामन्याला तीव्र विरोध दर्शवला आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळवला जात असल्याच्या निषेधार्थ या महिला कार्यकर्त्यांनी आपल्या कपाळावरती सिंदूर लावून म्हणजेच कुंकू लावून आपला संताप व्यक्त केलाय. केंद्र सरकार देशभक्तीचा केवळ व्यवसाय करत असल्याचा गंभीर आरोप यावेळी महिला कार्यकर्त्यांनी केला आहे. देशात दहशतवादी कारवाया थांबल्या नसतानाही पाकिस्तानसोबत संबंध सामान्य दाखवण्याचा हा प्रयत्न कशासाठी असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. यावेळी तालुका प्रमुख दत्ता भिलारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. केंद्र सरकारच्या या धोरणाविरोधात खेडमधील जनतेमध्येही नाराजी असल्याचे दिसून आले आहे.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघ गटाच्या ठाकरे पक्षाच्या आम्ही महिला आहोत आणि आम्ही आज नरेंद्र मोदींचं, पंतप्रधान मोदींचा आम्ही निषेध करतो यासाठी की पहलगाम हल्ल्यात जे आपले जे लोक मारले गेले, महिलांचे कुंकू, कित्येक महिलांचे कुंकू पुसले गेले आणि त्या हल्ल्यानंतर पाकिस्तानबरोबर आपल्या सैनिक लढले, त्यांचेही बरेचसे तेही आपले सैनिकही जवानही आपले शहीद झालेत. आणि ते सगळं होऊन सुद्धा आज आपण जो इंडिया आणि पाकिस्तान ही जी आपली मॅच लावले ही काही आम्हाला पटण्यासारखं नाही आहे. याच्या निषेधार्थ आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतोय. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीतर्फे या सगळ्या वातावरणाचा आणि ह्या सगळ्या त्यांच्या वागण्याचा आम्ही निषेध करत आहोत.
जय महाराष्ट्र. आज इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जाहीर निषेध करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सगळे कार्यकर्ते, महिला आघाडी, पेलगाम हल्ल्याप्रकरणी आमच्या माता भगिनींचं कुंकू ज्यांनी पुसलं ते पाकिस्तान या नावाने जगामध्ये ते प्रसिद्ध झालं. परंतु आपण आज कुणाबरोबर खेळणार आहोत तर पाकिस्तान क्रिकेटची जी मॅच इंडियामध्ये होत आहे त्यासाठी आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे विरोध केलेला आहे तर त्या विरोधार्थ आज आम्ही खेड तालुक्याच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. तरी संपूर्ण मी खेडवासियांच्या वतीने ह्या गोष्टीचा निषेध असं मानतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महिला आघाडी आक्रमक झाली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण येथे महिला आघाडीने जोरदार निदर्शने करत केंद्र सरकारचा तीव्र निषेध केलाय. पाकिस्तानी अतिरेक्यांनी वर्षभरापूर्वी पहलगाममध्ये केलेल्या हल्ल्यात अनेक महिलांचे सिंदूर पुसले गेले होते. ही घटना ताजी असतानाही त्याच पाकिस्तानसोबत सामना खेळवण्यास पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने हिरवा कंदील दाखवल्याने महिला आघाडीने संताप व्यक्त केलाय. जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, जिल्हा महिला संघटिका दीपश्री पोटफोडे आणि महिला उपजिल्हा प्रमुख दर्शना जवके यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवलाय. या निषेधाचा एक भाग म्हणून आंदोलक महिलांनी एक आगळावेगळा निर्णय घेतला आहे. प्रत्येक महिलेने आपला सिंदूर एकत्र करून तो पोस्टाद्वारे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. या कृतीतून केंद्र सरकारला देशातील महिलांच्या तीव्र भावना आणि त्यांच्या त्यागाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
माझं कुंकू माझा देश या निषेध अभियानांतर्गत आज शिवसेना महिला सेनेमार्फत सर्व राज्यभरामध्ये या निर्दयी व असंवेदनशील केंद्र सरकारचा मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. सर्वांनाच राष्ट्रवादाचे व देशभक्ताचे सर्टिफिकेट वाटणारे हे सरकार, मोठमोठ्या वल्गना, मोठमोठ्या जुमलेबाजी करणारे हे सरकार, परंतु आज सट्टेबाजी पुढे, सट्टेबाजांच्या दबावापुढे भारत पाकिस्तान सामन्याला हिरवा कंदील देऊन ते सामना अस्तित्वात आणण्यासाठी खटाटोप करणारे यांचे जय शाह या सर्वांचा आम्ही आज शिवसेनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतोय. अगदी मोठमोठे जुमलेबाजी करत या पंतप्रधानांनी आपल्याला सांगितलं होतं की टेररिझम आणि ट्रेड हे एकत्र होणार नाहीयेत किंवा पाणी आणि खून हे एकत्र वाहणार नाही असं सांगून यांनी आमच्या सर्व ज्या महिला ज्यांचं महिलांचं सिंदूर उजाडलं होतं त्यांच्या सगळ्यांच्या भावनांची त्यांनी अगदी राख रांगोळी आजच्या या सामन्याच्या माध्यमातून केलेली आहे. त्याच्यामुळे माझं आव्हान आहे की ही भावना, आपली देशभक्तीची भावना, आपली राष्ट्रवादीची भावना जागृत ठेवा आणि या सामन्यावर बहिष्कार दाखवून तो जर TRP आज तुम्ही दिलात नाही सरकारला तर सरकारपर्यंत या भावना नक्की पोहोचतील की तुमच्या या धोरणांकडे लोक डोळेझाक नक्कीच करत नाहीत आणि लोकांमध्ये देखील ही तीव्र भावना आहे सरकारच्या विरोधात की भारत आणि पाकिस्तान असे सामने करून तुम्ही शहीदाचा जो अपमान आहे तो बिलकुल आम्ही खपवून घेणार नाही.
माझं कुंकू माझा देश या अंतर्गत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व महिला आघाडीने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आमचं सिंदूर पाठवत आहोत. कारण गेले वर्षभर पाकिस्तान आपल्यावर हल्ले करत आहे. गरीब आणि निरपराध जनतेला मारलेलं आहे. अनेक महिलांचं कुंकू उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा पाकिस्तानबरोबर आपली भारत पाकिस्तान मॅच ठेवण्याचं परवानगी देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही महिला आघाडी उठून आमचं कुंकू नरेंद्र मोदीजींना पाठवत आहोत. आम्ही सर्व महिला आघाडी प्रत्येक घरात जाऊन आज आम्ही या पदाधिकाऱ्यांनी कुंकू जमा केले आहे. आज आम्ही घराघरात जाऊन पाकिस्तान विरोधी सर्व कारवाया करणाऱ्या यांच्या विरोधात आपल्या महिलांचं कुंकू सर्व गोळा करून पोस्टाने नरेंद्र मोदीजींना दिल्लीला पाठवणार आहोत.
आतापर्यंत पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भारतीय महिलांच्या कुंकवाचा कुंकवासोबत खेळच केला आणि तरीही आपल्याला भारतीयांसोबत पाकिस्तानी खेळणं हा अपमानच आहे आणि आम्ही आदरणीय मोदी साहेबांना हे कुंकू पाठवून यांचा निषेध करत आहोत.
रायगड जिल्ह्याच्या सांस्कृतिक विकासात CD Deshmukh शहर सभागृह एक माइलस्टोन ठरला आहे. रोहा तालुक्यात डॉक्टर CD Deshmukh शहर सभागृहाचे म्हणजेच नाट्यगृहाचे भव्य उद्घाटन नुकतेच पार पडले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या आधुनिक सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. या भव्य आणि प्रशस्त नाट्यगृहामुळे रोह्याच्या गतवैभवात निश्चित भर पडली आहे. मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये असलेल्या सुविधा आता रायगडवासियांनाही उपलब्ध झाल्याने हे सभागृह त्यांच्यासाठी एक अनोखी पर्वणी ठरली आहे. जिल्ह्यातील नाट्यप्रेमी आणि कलाकारांकडून या अप्रतिम वास्तूचे मोठ्या उत्साहात स्वागत होत आहे.
प्रशस्त ऐसा नाट्यगृह यहाँ पे सब रोहा के लिए मिला है और नाट्यकर्मी लोगों के लिए ये बहुत ही आनंद का क्षण है, क्योंकि नाटक के लिए उन्हें अभी मुंबई नहीं जाना पड़ेगा और इतना प्रशस्त नाट्यगृह है कि भव्य दिव्य ऐसे नाट्यगृह को देख के सच में हमारे आंखें भर आती है और इतना अच्छा लग रहा है। ये नाट्यगृह में साउंड सिस्टम अच्छा है, यहाँ पे सीटिंग अरेंजमेंट भी इतनी अच्छी की गई है कि सच में रोहा वाले बहुत नसीबवान है कि उनके नसीब में इतना अच्छा नाट्यगृह उनको मिला है.
आणि सभागृह खूप उत्तम आणि खूप सुसज्ज असं आहे आणि हे काम फक्त आमचे साहेबच करू शकतात, कारण पूर्ण त्यांनी जिल्ह्याचा आणि जिल्ह्या इतर पण विकास खूप केलेला आहे. त्यांना ते विजन आहे. कारण मी श्रीवर्धनची आहे आणि श्रीवर्धनला त्यांनी इतकं श्रीवर्धनच्या पब्लिकनी न मागता साहेबांच्या संकल्पनेतून खूप छान छान बीच आणि तलाव आणि सगळं सुशोभीकरण केलं आहे. त्यामुळे हे तर खूप उत्तम सभागृह, आलिशान सभागृह आणि काय म्हणायचं त्याला मला, हां, नाट्यप्रेमींना एक चांगली हे संधी आहे. इवन आमच्यासारख्या रसिकांना पण ते एक चांगलं असं नाटकं बघण्यासाठी, कारण मुंबई पुण्याशिवाय मिळत नाही.
मैं खुश हूँ इस नाटक, आज जो नाटक देखा है उस नाटक कलाकार ने अच्छी तरह से नाटक अपना पेश किया है. हम लोग ने आज जो नाटक देखा है और जो आज नाटक डॉक्टर CD Deshmukh के नाम से किया गया है तो बहुत ही अच्छा सा जो ये नाट्यगृह है. दूसरी बात यह है कि इस नाट्यगृह में जो साउंड सिस्टम है ये अप्रतिम है. इसको इस जगह से किधर ही अपनों को ये दिखेगा नहीं, ऐसा ये साउंड सिस्टम है. हमें रोहा और रायगढ़ वासियों के लिए ये सबसे अच्छा नाट्यगृह बनाया है. इससे हमें खुशी है कि हमें हमेशा यहीं पर नाटक देखने के लिए मिलने वाला है.
ये सभागृह तो बहुत बढ़िया है. तटकरे साहब ने बहुत अच्छा सभागृह रोहा के लिए सुपुर्द किया आज. और ये जो नाटक है ये मोरू की मावशी, इतना कॉमेडी और इतना बहुत इतना हंसाया लोगों को.
देखो, आज जो टाउन हॉल जो हमारा रोहा का था, अभी जो सभागृह है, बहुत अच्छी तरीके से बाहर से भी अच्छा हो गया है और अंदर से भी अच्छा हो गया है। और आने वाले जो लोग हैं उनको ऐसा लग रहा है कि हम लोग पनवेल या बम्बई में या पूना में है। देखो, माननीय खासदार अपने जो है सुनील जी तटकरे साहब, उनकी वजह से आज रोहा ही नहीं है, रायगढ़ में भी विकास का काम बहुत कुछ हो गया है। और अपने जो अजीत दादा है, उनकी वजह से भी आज बहुत सारे पक्ष में भी लोग आ रहे हैं और बहुत सारे विकास के काम हो रहे हैं।
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीने पुन्हा जोर पकडला आहे. याच मागणीसाठी रविवारी भिवंडी ते जासई अशी भव्य कार रॅली काढण्यात आली, ज्यात 2000हून अधिक वाहने सहभागी झाली होती. भिवंडीच्या मानकोली येथून सकाळी 9 वाजता निघालेल्या या रॅलीत भूमिपुत्र आगरी कोळी समाज आणि स्थानिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कळवा ऐरोली नेरूळ मार्गे नवी मुंबई पालिका मुख्यालयाजवळून जासईत पोचलेल्या या रॅलीत विमानतळ दिबा पाटील यांच्या नावानेच हवा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. जासई येथे दिबा पाटील यांच्या जन्मशताब्दी निमित्त अभिवादन सभाही झाली. भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी रॅलीचे नेतृत्व केले. स्थानिकांच्या भावनांचा आदर करत विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव द्यावे अशी मागणी त्यांनी केली व न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले. दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनीही हा नामकरणाचाच नव्हे तर प्रकल्पग्रस्तांच्या सन्मानाचा प्रश्न असल्याचे नमूद केले. या रॅलीमुळे नवी मुंबईत उत्साहाचे वातावरण असून नामकरणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवरती आला आहे. गुहागर तालुक्यातील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पाटपन्हाळे तसेच महाविद्यालयाचा वाणिज्य विभाग यांच्या माध्यमातून आज कॉलेजमध्ये मॉक interview स्पर्धा संपन्न झाली. पाटपन्हाळे कॉलेज गेली 4 वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन करत आहे. मुंबई विद्यापीठातील पहिलंच कॉलेज आहे जे मॉक interview स्पर्धेचं आयोजन करतं. रत्नागिरी जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा ग्रामीण भागात असल्या कारणाने येथील विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुंबई पुणे येथे नोकरीसाठी जावे लागते. मात्र ग्रामीण भागातील शिक्षण प्रणाली आणि शहरी भागातील शिक्षण प्रणाली यामध्ये फरक असल्यामुळे नोकरीच्या ठिकाणी interview देताना ग्रामीण भागातील मुलं ही कमी पडतात. त्यामुळे या interview च्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये कोणत्या गोष्टी असाव्यात तसेच खाजगी व सार्वजनिक क्षेत्रांमध्ये नोकरीच्या ठिकाणी interview साठी जाताना कोणत्या गोष्टी कराव्या व कोणत्या गोष्टी करू नये याची माहिती दिली जाते.
आपला जो महाविद्यालयाचा भाग आहे हा ग्रामीण परिसरातला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमचं महाविद्यालय येत आहे. तर ग्रामीण भागातली मुलं ज्यावेळी नोकरीसाठी शहरांमध्ये जात आहेत तेव्हा त्यांना प्रामुख्यानं वेगवेगळ्या ठिकाणी मुलाखतीला सामोरं जावं लागतं आणि खेडेगावातली मुलं यासाठी पूर्णपणे तयार नसतात असं आमच्या निदर्शनाला आलं. आणि त्यामुळं महाविद्यालयानं हा विचार केला की मुलांना भविष्यात जिथं नोकरी त्यांना मिळवायची आहे त्या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी त्यांच्याकडे जे स्किल पाहिजे, त्यांच्याकडे ज्या प्रकारची त्यांना माहिती update त्यांच्याकडे पाहिजे त्या प्रकारची माहिती मुलांना देता यावी असा आम्ही विचार केला होता. आणि त्या कल्पनेतून आमच्या महाविद्यालयानं हा एक मॉक interview चा उपक्रम गेले 4 वर्षापासून सुरू केला आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थी भाग घेत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना पुढं भविष्यात त्यांना जिथं नोकरी करायची तिथं याचा खूप चांगल्या रीतीनं उपयोग झाला आहे असं आमच्या निदर्शनास आलं आहे. आणि यातून बाहेर पडलेल्या मुलांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे जॉब मिळवता आला आहे. एक चांगल्या प्रकारे त्यांना या प्रकारच्या समस्येला सामोरं जाता आलं आहे. हा एक आमचा या उपक्रमाचा फायदा आम्हाला दिसून येतो आहे.
गेली 4 वर्षांपासून पाटपन्हाळे कॉलेज या स्पर्धेचे आयोजन करीत आहे. त्यामुळे आतापर्यंत कॉलेजमधून बाहेर पडलेल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना या अनुभवाचा आपल्या आयुष्यामध्ये फायदा झालाय आणि आताही जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना सुद्धा भविष्यामध्ये नोकरीनिमित्त interview देत असताना याचा फायदा नक्कीच होईल.
या कॉम्पिटिशनचा आम्हाला भविष्यामध्ये फायदा होणार आहे, कारण गेली 2 वर्ष आम्ही या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करतो. याचा फायदा मला असा होणार आहे की इन फ्युचर आम्ही जेव्हा एखाद्या कंपनीत जॉबसाठी जाऊ त्यावेळी तिथे गेल्यानंतर आपल्याला जे दडपण असतं की माझा interview कसा होईल, मी कसं बोलेन, हे जे दडपण आहे ते आम्हाला या interview च्या माध्यमातून ते कुठेतरी गायब म्हणजे ते जातं. तर आपण जेव्हा interview द्यायला जातो त्यावेळी आपण तिथे गेल्यावर कसं बोललं पाहिजे, परीक्षक आपल्याला कशा प्रकारे प्रश्न विचारतात, आपण त्यांचं कसं उत्तर दिलं पाहिजे, आपली बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, आपली बोलायची पद्धत, बसायची, त्याचप्रमाणे <clears throat> जे परीक्षक विचारतात प्रश्न त्याचे आपण उत्तरं कशी दिली पाहिजेत, या सर्वाचा आम्हाला या मॉक interview मधून अभ्यास होतो आहे. त्यामुळे इन फ्युचर जेव्हा आम्ही इथून बाहेर जाऊ, जेव्हा जॉबसाठी जाऊ त्यावेळी नक्कीच आम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे हे मॉक interview आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
या स्पर्धेमध्ये एकूण 158 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांना मुलाखत देण्यासाठी बँकिंग क्लर्क, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह तसेच इन्शुरन्स एजंट असे 3 विषय देण्यात आले होते. त्यापैकी त्यांनी एका पदाची निवड करावायची होती. मुलाखत घेण्यासाठी प्रत्येक पदासाठी एक पॅनल तयार केले होते. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा घेण्यात आली. कोकणातील भातशेतीसाठी यंदाचा हंगाम अतिशय महत्त्वाचा ठरत आहे. दरवर्षी पावसाळ्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यंदाचा पाऊस वरदान ठरलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वदूर समाधानकारक पाऊस झाल्याने भात पिके जोमाने वाढली आहेत. शेत शिवारे हिरवीगार दिसत असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान स्पष्ट दिसत आहे.
यंदाच्या वर्षी कोकणात भाताचे विक्रमी उत्पादन होण्याची शक्यता कृषी तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. वेळेवर आणि मुबलक पाऊस झाल्याने भाताच्या रोपांची वाढ उत्तम झालेली आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षांच्या तुलनेत यंदा उत्पन्न अधिक असेल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. पुढील 20 ते 30 दिवसात भात पिकून कापणीसाठी तयार होईल असे शेतकरी सांगत आहेत. उत्तम पीक हाती लागल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढण्यास मदत होईल, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. निसर्गाची अशीच साथ मिळाल्यास कोकणातील शेतकरी निश्चित सुखावल.
शेती कशी आहे यावर्षी?
यंदा भात शेती बरी आहे. पाऊसही बरा पडला यंदा. हो, आता थोडंसं कापूक होईल. <laughs>
तरी आता भात शेती कधी कापणार तुम्ही?
अजून 15 दिवस 20 दिवस आहेत.
मग दसऱ्याच्या मुहूर्तावर.
दसऱ्याच्या मुहूर्तावर. हो,
तरी पाऊस कसा आला यावर्षी?
पाऊस बरा आहे यंदा, चांगलं पडतो आहे पाऊस.
यावर्षीची भातशेती चांगली आहे. पाऊस चांगला पडला, समजला. आणि एक एक महिन्यात दसऱ्याच्या मुहूर्तावर भात कापणी चालू होईल, समजलं. आणि शेती आमची 212 एकर आहे, त्याच्यात आम्ही लागवड केलेली आहे.
यावर्षी परतीचा पाऊस सुरू होईल आता, काय धोका निर्माण होऊ शकतो?
हा, नाही, आता धोका नाही. आता पाऊस पडला तरी धोका निर्माण होणार नाही. भात शेती सगळी पोसवलेली आहे चांगल्या प्रकारे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.